खरवस खायला या.
येस. तर दूध बघा कसं एकदम दही लाग, दूध फाटल्यावर कसा होतो तसं आहे बघा.
हा, दही लागत. हा, तसा असतो.
हम्म, मस्त ढोकला, दुधाचा ढोकला. सर्वांना गुड मॉर्निंग. आपण बघा कालच्या का परवाच्या व्लॉगमध्ये तुम्हाला गोल्डन रूम, सिल्वर रूम आणि टेरेस क्लीन करून दाखवला होता. एकदम सुंदर प्रकारे क्लीन झाला, एकदम छान. आज आपल्या नेक्स्ट डे क्लिनिंगमध्ये, ज्यामध्ये आपण ground level, twin one, twin two आणि अवतीभोवतीचं सर्व साफ करून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, आता सध्यापुरती जर मी बघा म्हणून कार बाहेर काढून ठेवलेली आहे आणि सध्यापुरती बाहेर बघा कसं आहे, सर्व शेवाळी लागलेली आहे. हे सर्व आपल्याला क्लिअर करून घ्यायचं आहे. आमचे हे दोघं पहिलेच आलेले आहेत. हा बुबू, काय आलं? काय
त्याला कसं सगळं
दुपारी जाणार आहे, आणून देतो.
आणि असं तू असं
चला, घासून झालं. आता मी प्रेशरच्या पाण्याने धुवून काढतो बघा सर्व वरतून सर्व. हे इथे बघा सर्व सेटअप केलं. आता आपण हे धुवून काढूया सर्व. ओके, बाकीचा तो कसा कलरच उडालेला आहे त्याचा, बरोबर ना? तसं आता हा व्हाईटवाला बघा, एवढं काय निघालं नाही, थोडा थोडा निघाला बघा. हा फरक हा बघा आणि हे चिरे बघा, तिकडे प्रेशरने मारल्यावरती एवढंच निघालं. आता मला वाटतं ते बोरिक आपली ते ब्लिचिंग पावडर मारली पाहिजे.
बघा दोन पॅकेट आणलेले आहेत. त्याच्या अगोदर पण असे दोन पाकिट संपले. हे दोन पाकिट अजून आणले, चार पाकिट वापरायला लागले मला. नवीन झाला ना गेट? हा बघा नवीन वाटतोय आता.
इथं झेंडे ना ते त्याच्यामुळे
हा ते गंज लागलं ते. आता आपण प्राईस ठेवणार आहे. प्राईस हा गेट जास्त चमकतोय का तो गेट जास्त चमकतोय? कारण ह्या वहिनीने हा गेट घासलेला, त्या वहिनीने तो गेट घासलेला आहे. <laughs> आता माहिती पडेल कोण चांगला काम करतोय इकडे.
असं काय नाही, आम्ही दोघी पण काम करतो.
आज जो चांगला काम करणार त्याला शिरा आणि बाकीच्याला
ते आराध्य कशी आराध्य ही आणि त्यांनी कशी एक आवडतं एक नाही आवडतं तशी असतं.
हो चांगलं पुसलं गेलं एकदम. थांबा तुमच्या अंगावर उडेल आता, बाजूला व्हा. हे बघा किती ते धूल पडते बघा खाली. हे कसं आपलं फ्रंटला दिसतंय बरोबर. हा जा गेला ना त्या आता वाचून.
हम्म.
हां आणि हे बघा थोडं इकडे राहिलं.
नाही घासायचं आधी की बरं.
त्यापासून तोपर्यंत तो मारून घेतो मग. चला तुम्हाला बाहेरून दाखवतो गेट बघा कसं एकदम नवीन सारखा झाला बघा, पूर्ण नवीन. फक्त त्याचे जे फळे आहेत त्याला परत काहीतरी टचअप करायला पाहिजे. आता गॅस ह्याला आपण आतून पुसून घेऊया. तुम्हाला डिफरन्स दाखवतो बघा, डिफरन्स हे बघा, हे दिसतंय आणि हे क्लिअर दिसतंय. असं लांबून दिसणार नाही पण तेवढी तेला घाण होती.
कचरा घेऊन नाही गेला बाहेर.
आता नाश्त्याला काय बनवलं तू? नाश्त्याला शिरा बनवला.
शिरा शिरा हा होतोय. इथे बघा मस्त गरमागरम शिरा होतोय. बाहेर काम करतात ना तर त्यांना आणि आप- आपण घरी पण खाऊया मस्त गरम गरम शिरा.
वरतून आपण सर्व साफ केलं होतं, फक्त हा पोर्शन राहिला होता. हे बघा, चला लवकर आतमध्ये पाऊस येतोय. ते बघा तिथून बघा काळा काळा पडतंय बघा सर्व, दिसलं का सर्व?
चला नाश्ता time, breakfast time, brunch time जे म्हणाल ते, थोडं थोडं काम. आज आपला आवडीचा शिरा, एवढ्या उशिरा.
काही उशिरा नाही, तुम्ही आतमध्ये उशिरा आले.
किती वाजले आता?
हे घड्याळ आता हे झालंय जरा.
अकरा वाजले असतील ना?
हो.
बस, शिरा आवडतो पण जास्त आवडत नाही. बस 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 बस.
एवढूसा.
मग
अरे अजून पाणी वापस करून बघितलं ना.
हे दिलो
काय लावतात ते काळे आपण आहेत का?
काय बुब्बू, आराम मोडमध्ये, रेस्ट मोडमध्ये झोप. आता तुम्हाला वरती दाखवतो बघा, नाश्ता झाला, मस्त शिरा झाला होता. आता तिकडे बघा, ते काळा काळा आहे बघा, ते बघा गेलं बघा. आणि ही बघा कचऱ्याची गाडी आली. बुबूट चला आत बाहेरून बघा, तिथून सर्व पुसू ते पुसून येतात बघा, सर्व पुसून घेतलं तिकडे, धुवून घेतलं सर्व व्यवस्थित. आता पुढचं दाखवतो, हे पण सर्व क्लिअर करायचं इथे. बघा झुला पण आपला व्यवस्थित त्यांनी मला घासून दिलेला आहे. आता पाण्याच्या प्रेशरने आपण धुवून घेऊया. वाव, झुला बघा एकदम मस्त शाईन करायला लागला बघा.
हे बघा आता इकडे या, हे बघा, हे फरक वाटतंय की नाही आता व्हाईट मध्ये?
हो.
सर्व असा स्टेप्स पासून सर्व खाली पासून पूर्ण एक तुमच्यावर मारू का अशी एक.
नको, मी आहे.
चला, आपलं डीप क्लिनिंग एकदम जोरात सुरू आहे. ओके, हे बघा आता तुम्हाला वरती दाखवतो बघा, पायऱ्या बघा पूर्ण रेड रेड झाल्या बघा, रेड रेड. इथून बाकी होत्या पुसायच्या, इथून पुसायच्या बाकी होत्या. वाव, आता एकदम मस्त झालेत. आज जेवायला काय गरम गरम भात, ती काय आहे, कुलदाची भाजी.
कोळीची भाजी. हं.
वा,
पांढऱ्या वाटाण्याचा रस्सा.
हे बघा, हे बघा इकडे कुलदाची भाजी कशी मस्त वाटते. या सर्वांनी जेवायला. आपल्या स्टाफला पण आता वाढ मग. हा बस बस, जास्त झाले.
हो.
एक चमचा काढ, एक चमचा काढ.
नमस्ते.
नमस्ते. आज आम्ही इथे काय बनवतोय बघा. या बाटलीमध्ये काय माहिती आहे का? हा चीक आहे, खरवसाचा चीक. आपण तो वेगळा पावडर आणून बनवतो तो वेगळा, कारण हा चीक भेटत नाही म्हणून आपण ते पावडर आणून त्याचा खरवस बनवतो घरामध्ये, बरोबर? हे ओरिजिनल आहे चीक, खरवसाचा चीक, याला चीक बोलतात.
चला एक क्वेश्चन विचारतो, अं, ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी मी विचारतोय, हा चीक कुठून येतो?
हा हा. गाय किंवा म्हैस असते ना, मग ती त्यांची डिलिव्हरी होते, त्यांना वासरू होतो, मग त्या पहिल्या दिवसाचा जे दूध असतो ना त्याला चीक बोलतात.
हां, हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
पहिला दोन दिवस तो चीक असा दूध काढायचा असतो. पहिल्या दिवसाचं
वासरू झाल्यानंतर पहिला जो दूध आहे त्याला चीक म्हटलं जातं
चीक म्हटलं जातं.
हां.
आणि तो जरा घट्ट असतो.
हा तो घट्ट असतो.
ओके, त्याच्यापासून आता आपण काय बनवणार आहे?
खरवस.
ओके, खरवस. म्हणजे ह्या खरवसला Original kharvas म्हटलं जातो, नाही तर मार्केटचे सर्व पावडर खरवस असतात.
हा Original kharvas. हा पावडर खरवस.
पडत.
येस. तर दूध बघा कसं एकदम दही लाग, दूध फाटल्यावर कसं होतो तसं आहे बघा.
हा दही लागलं. हा तसा असतो.
हो, ओके. ते एक ग्लास. हा, मग हे दोन बाटल्या सेमच आहेत.
हा सेमच आहे, पण अर्धा अर्धा घेते, ठेवायला बरं ना.
बरोबर.
कारण की पूर्ण जास्तच खरं सगळ्याचाच खरवस बनवला तेवढा संपायला पण पाहिजे ना,
येस.
हा हा म्हणून हे फ्रीजरमध्ये ठेवलेला होता
म्हणून अर्धा अर्धा ह्याचं बनवतो.
हे बघा.
म्हणून तसा दिसतोय.
ओके.
प्रोसेस पुढे बघण्याच्या अगोदर ॲक्च्युली आम्ही आम्हाला जर अशी गोष्ट रत्नागिरीमध्ये जर कोणी असेल ज्यांच्याकडे अशी म्हशी आहेत, गायी आहेत, ज्यांच्याकडे जेव्हा आपण वि विहेल ना, तर तुम्ही आमच्या बुकिंग नंबरवर कॉन्टॅक्ट करा, आम्ही विकत घ्यायला रेडी आहे.
हा बरोबर.
त्याचा रिझन सांगतो मी. हां, आत्ताच फोन केला की काय तुम्ही लगेच?
<laughs> खरवसासाठी.
लगेच नका फोन करू, आहे आमच्याकडे आता.
हा.
थांबा. तर कोण खरवसवाल्याचा फोन होता का? नाही ना?
नाही,
तर मी तेच
नाही नाही.
नातेवाईकांचा होता.
सांगतोय, रत्नागिरीमध्ये कोणाकडे असं जर चिक आलं, असं पहिलं वियालं, तर तुम्ही बिंदास कॉन्टॅक्ट करा, मी हवं तर घ्यायला येतो तिथे. का सांगतो, कारण आमच्याकडे गेस्ट येतील ना, त्यांना मला द्यायला भरपूर आवडेल.
होय.
कारण ह्याला म्हणतात Original kharvas. असं असं तर पॅकेट्स भरपूर आहेत बाहेर, पावडर पण मिळतात ज्याचा खरवस बनवून आपण देऊ शकतो.
ओरिजिनल. होय. हा.
नाही, पण मी गेस्टला गेल्या वर्षीच्या अगोदर फर्स्ट इयरला ना आपण दिलं होतं, आपल्याला एक जण सप्लाय करायचा,
होय होय.
एकांना दिलेलं.
ओरिजिनल द्यायचा त्याचा पण, पण त्याच्याकडे आता नाही गाय आणि म्हैस राहिली म्हणून ते आता देत नाही. कोणाकडे असेल तर आम्हाला द्या, आम्ही घेऊ, कारण आम्ही होमस्टेमध्ये आमच्या गेस्टला खरवस बनवून खायला देऊ.
हा.
आता काय करायचं ह्याच्यात? हे दूध आपण घेतलं,
आता आपल्याला गोड पाहिजे तेवढी साखर टाकायची.
एवढं गोड नको, नॉर्मल गोड पाहिजे.
नॉर्मल गोड पाहिजे ना, मग
हां, जास्त नको.
एवढी बास.
याचे मी याच्या याची मी अर्धी टाकते.
ओके, टाक.
हा हा, टाक वेलची पावडर.
एवढी बास.
एवढी नको आहे.
नाही म्हणजे
हा, बारीक बास तेवढी.
तो थोडीशी थोडीशी टाक.
थोडी टाक, जास्त झाली, थोडी ठेवून दे ती.
म्हणजे त्यात वेलची आणि साखरच.
ते मला वाटलं काय म ते अर्ध घ्यायचं होतं ना जास्त.
हम्म.
हा, टाक अजून थोडी.
वेलची आणि साखर ना?
हा, वेलची आणि साखर टाकायची.
बास ना.
बस.
बस बस. आता त्याच्यामध्ये बघा अर्धा पेला साखर टाकते. तुला लय गोड नको ना?
नको, जास्त गोड नको, बस.
हा. आता हे साखर विरघळेपर्यंत ढवळत राहायचं.
आणि हे प्रोटीन सोर्स आहे, हे भरपूर हेल्दी आहे, तुम्ही खाल्लं पाहिजे.
हा
ज्यांना दुधाचे प्रोडक्ट चालतात तर त्यांनी हे खाल्लं तर भरपूर चांगलं आहे, बॉडीसाठी पण चांगलं आहे.
हा, खायचं.
आणि मेन कसं हे ओरिजिनल असतं हे.
आणि मला कसं खाल्लेली सवय आहे ना, आणि आम्हाला कसं आमच्या गा गावी माझ्या आईकडे पहिले गाई होते, म्हशी होती, एक म्हैस होती, त्याची मी स्वतः दूध काढायची.
ओके.
हा, असं मला माहिती आहे खायचं.
पण तुला दुधाचे प्रोडक्ट चालत नाहीत ना आता?
आता नाही चालत.
ना चालत. मग आता हे खाणार तू?
हा, नाही, जरासा टेस्ट करणार थोडासा.
ओके. हां, आणि अजून एक अपडेट, मम्मीने चहा सोडलेली आहे. किती दिवस झाले
अ, गणपती आले त्याच्या आदल्या दिवशीपासून.
चहा सोडलीस तू पूर्ण?
पूर्ण सोडली.
Very good.
आता तू बघतोस ना, गाडी तुला थांबवते अर्ध्यावर चहासाठी.
आता नाही थांबवली.
आता नाही थांबवली.
हम्म.
आणि आता भरपूर आपण नातेवाईकांकडे पण गेलो. मी चहा पियाले.
हां, नाही, आता उलट आमची फॅमिली कोणच चहा पियत नाही.
मग.
मम्मी चहा मम्मीने चहा सोडलं, मी चहा कॉफी पियतच नाही. अगदीच कोण इन्सिस्ट केलं तरच, नाही तर नाही.
हा,
चल, आता काय करायचं?
आता एक कुकरमध्ये ठेवायचं. आता हे बघ, कुकरमध्ये जाळी ठेवली आहे.
हम्म.
आणि आता हे टोप ठेवते दुधाचा.
म्हणजे स्टीम करायचं आपल्याला हे.
हा, स्टीम करायचा.
हा.
राहिला का तर याच्यावर झाकण दे ठेवायला.
आता ह्याला सिटी काढायची आहेत काय?
दहा पंधरा शिट्या काढायची.
दहा पंधरा सिट्या.
हा, म्हणजे ते सुकलं पाहिजे ना ढोकळ्यासारखं.
आणि समजा कोणाकडे कुकर नसेल तर?
आ कुकर असतोच आता सगळ्यांकडे.
<laughs>
<laughs>
कुकर हा हा स्टीम करू शकतो का?
नाही तर मग स्टीम करू शकतो ना, जर कुकर नसेल तर स्टीम करू शकतो.
कढईमध्ये पाणी ठेवायचा, त्याच्यामध्ये काहीतरी प्लेट बीट ठेवायची आणि त्याच्यावर ते आपण काय डब्बा टोप बीप काय असेल ते ठेवायचं आणि स्टीम करायचं.
म्हणजे केक करतो, ढोकला करतो तसा झालाय.
हा, तसं तसंच प्रकार आहे हा.
आता मिलते हैं दस पंधरा सिटी के बाद.
हा, ठेवला बघा. मी पहिला कुकर तापून का नाही घेतला, त्याच्यामध्ये भांडा ठेवताना हाताला चटके लागतात ना.
बरोबर.
असा असा डबा आतमध्ये भांडा ठेवताना आपल्याला कुकर लागतो ना गरम गरम, म्हणून मी आधी गरम करून नाही घेतला पाणी.
हम्म. बरोबर.
हा,
तर बरोबर पंधरा सिट्यानंतर आपल्या इकडे खरवस बनवून
पंधरा मी शिट्ट्या, अजून दोन शिट्ट्या दिल्या.
हम्म.
हा, रेडी आहे.
रेडी आहे मग?
काढून पण ठेवलाय, कापून ठेवलाय.
खाऊ मी?
हा
इकडे बघा गरम गरम घेतलेलं आहे आणि माझ्या बोलण्यावरून मम्मीने जरा साखर कमी टाकलेली आहे. ओके, तर
हा, आता गोड नाही बोलू नको तू.
नाही नाही म्हणूनच मी बोललो ना, मला जास्त गोडला आवडत पण नाही.
हा,
बाहेर हा ढोकल्यासारखं होतं.
ढोकल्यासारखा होतो.
बाहेरची मलाई ना तशी नाही लागत, बाहेरची मलाई ती एकदम मलाईच लागते, ती अशी चावलं की विरघळलं असं.
हा, मलाईच लागते.
पण हे असं ना स्पंजी टाईप आहे, स्पंजी टाईप आहे बघा, दिसते ते रस पडते वाटतं त्याचा.
हा
हम्म, मस्त ढोकला, दुधाचा ढोकला एकदम मस्त, एकदम सोपं आहे, कोणी पण बनवेल. आता तो चिका तो मीच बनवेल उद्या, बरोबर ना?
हा
आणि साखर एवढीच बरोबर आहे. ओव्हर कोणाकोणाला जो गोड आवडतं, पण मला तर एवढंच आवडतं. एकदम छान आहे. recipe कशी वाटली सांगा कमेंट बॉक्समध्ये, आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि तुम्हाला उद्या कोणती recipe पाहिजे असेल मम्मीकडून बनवून तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हा, कमेंटमध्ये सांगा कोणती recipe पाहिजे आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हम्म. एकदम छान. हम्म, आणि व्हिडिओला लाईक करा.
बाय.
खायला या.
खरवस खायला या.
चला आता आमच्या दिलूला खरवस आहे ना दिलू, चिच्ची गोड चिच्ची चिच्ची पहिला चाटलं
म्हणजे खरवस खाते दिलू.
आणि आणि दिलू खरवस खाते आहे. Very good.
पहिल्यांदा पहिल्यांदा काहीतरी वेगळं.
दिलूला बॉडी काहीतरी वेगळं खाते आहे दिलू, आमची नाही तर दिलू अशी खात नाही.
काहीच नाही खात.
तिला देतो जरा जरासं ना, खा.
हा, आली आता जोशमध्ये, आता खाईल.
आता बघूया खाते काय. खा दिलू खा, चिच्ची खा. अरे वा, दिलू चिच्ची खाते आहे. मग खाऊ दे, खा, हे घे सर्व खा खा.
दिलू पण कोकणातली झाली, खरवस खाते.